खासदारला का बरं बोलवलं नाही तुम्ही? तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट तेव्हा पाणी झालं नाही तर उद्घाटनाचा काय शो लावलाय?
नाही नाही, आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
नाही नाही, तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही शिंदफळचं शिंदफळला टाकणार का?
नाही नाही, ऐका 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 दादा ऐका, आमचं पाहणीला काही विरोध नाहीये.
कुठं उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही,
नाही नाही, ऐका, तिकडं तुम्ही पांघरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊस तिथं पंप हाऊस अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं बघा, राजेंद्र भोसले या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलवून घेतलो होतो, शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी.
बरोबर सचिन.
आज 2012 पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून न्यायला.
अजिबात चालणार नाही, असं
काय काय दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
नाही चालणार नाही. दादा तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम बघा, बस झालं.
तुम्ही सोडा, प्रश्न घ्या.
ठीक आहे, झालं कळालं तुमचं.
माईक घ्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय. हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका. इथं
तुम्ही उजनीचं पाणी
इकडे करायचं कामच नाही.
सगळ्यांनी बसून घ्या, निवांत बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ते.
तुमच्या या कामाशी काहीच तो इथली परिस्थिती जी आहे
शासकीय कार्यक्रम नाही हा. ऐका, 21 TMC पाणी नाही, 7 TMC पाण्यावर गोळवण करतात हे.
<laughs>
21 TMC पाणी नाही इथं.
दाखवा आम्हाला.
काहीतरी सांगायला त्या दिशाभूल करायला,
नाही, हे पाय, पत्रकार बांधवांना विनंती आहे, त्यांचा बाहेर जाऊन बाईट घ्या ना. तुम्ही नेमकं कुठल्या कुठल्या आपण कामासाठी आलोय हे समजून घ्या ना आणि प्रश्न विचारू शकता ना तुम्ही.
जनतेची दिशाभूल व्हायला लागली आहे. अजून काम अपूर्ण आहे, काम अपूर्ण आहे, तुम्ही श्रेय घेता का?
काम पूर्ण आहे असं बाळा कोणीच सांगितलं नाहीये, अपूर्ण कामच आपण बघतोय ना.
काय सांगायला? आणि पांघरदरवाडीचं पंप हाऊसचं उद्घाटन काय करणार?
माझी विनंती काय आहे की माणूस जो आहे तो कुत्र्याला चावला ही बातमी सहसा केली जाते, पण माझी विनंती आहे की इथलं वास्तव जे आहे, बरोबर बरोबर,
साहेब असं म्हणू नका, असं म्हणू नका.
चव्हाण साहेबांनी काम केलंय.
विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलेलं काम आहे.
सगळ्यांना विनंती आहे आपण बसून घ्या.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा हा हा.
तुम्ही काय श्रेय घेताय?
जे आता बांधव बोलून गेले ना त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
नाही नाही,
बसा
पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
इथंच बसतो आम्हाला, इथंच बसतो.
बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी,
बसा खाली,
पळून
बसा, पळून
बसा खाली, बसा.
कशासाठी आलो इथं?
जाऊ नका, बसा मग.
पळून जाणार बांगड्या घातल्या ना का आम्ही?
म्हणून
बसा.
अहो मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या.
आता पीटपीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी, खाली बसा पहिलं,
तुम्ही उत्तर द्यायची गरज नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या. आम्ही अधिकाऱ्याला भेटायला, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाळा, ठीक आहे बसा ते
बाहेर जा म्हणायचं काम नाही. काही शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण असं नाही नका करू.
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, परत इथे भेटा, ठीक आहे बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो, बसा ना सगळे.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना. अहो अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी चाललं नाही.
आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा, बसा सगळे बसा,
अहो बाळाला तसं म्हणू नका, बाळ तुम्ही आहेत, आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय?
कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून बसा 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 सगळे.
अरे हा नाही म्हणून असं नाही ना.
त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल त्यांनी मुलाखत घेतली पेपर रुपेश डोलारे तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
अहो, एवढा मोठा कार्यक्रम घेता तुम्ही, काय
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांतता.
म्हणजे आवाज
गावात
कसला कार्यक्रम?
दाबण्याचा प्रयत्न आहे.
कशाचा कार्यक्रम?
बसा मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्या.
मुतगुणेश्वर मध्ये साड्या वाटल्याने कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय नाटक आहे.
ठीक आहे, आता आजचं
चला चला जावा.
आपण आपलं बोललो ना, आपले
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही.
नाही नाही, नाटक म्हणू नका तुम्ही,
नाटक नाही,
हे पहा, आता
नाटक म्हणू
नाटक नाही, नाटक
आपण
नका, काय अधिकार आहे
नाही.
समजून घ्या.
तुम्हाला नाटक म्हणायचा?
मग बसा खाली, खाली बसा मग ऐका पूर्ण.
अधिकार नाही तुम्हाला. का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभे राहा ना, मग नाटक नाही करायचं.
असलं तुम्ही तिकडे पाटील, आम्ही पण तुळजापूरचे पाटील.
अहो माहिती आहे, हो बरोबर आहे.
हा, हे सांगू नका आम्हाला.
ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती.